नमस्कार मित्रांनो, अखेर महाराष्ट्रामध्ये कंत्राटी पदभरती संदर्भातच्या जाहिराती येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे, जो आपण त्याला आपण लाडका भाऊ योजना असं म्हणतो, तर ती नेमकी काय आहे या संदर्भाचा आपण एक डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. नेमकं त्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या कशा प्रकारच्या खाजगी कंपन्याच्या मार्फत किंवा कंत्राटी पद्धतीने कशा पद्धतीने भरती केली जात आहे आणि महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्याची कशा प्रकारची फसवणूक केली जाते या संदर्भाचा डिटेल्समध्ये आपण त्या जी आरच्या व्हिडिओमध्ये बोललेला आहे. तर आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता शिक्षक भरतीसुद्धा कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरली जात आहे. तर त्या संदर्भाचे दोन महत्त्वपूर्ण जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले. तर त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला आवाज उठवला पाहिजे. सर्व विद्यार्थी संघटना असतील की सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी लढा दिला पाहिजे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पालघर जिल्हा परिषदच्या अंतर्गत जाहिरात आलेली आहे. चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर अनुसूचित जमाती प्रवर्ग इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्र धारण करणारे किंवा पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारामधून जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरता सोळा आठ दोन हजार चोवीस ते तेवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे सोळा आठ दोन हजार चोवीस ते तेवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत. तुम्हाला वीस हजार रुपये प्रति महा या ठिकाणी पेमेंट असणार आहे. कंत्राटी पद्धतीने ही पदभरतीची जाहिरात असेल. दोन हजार बावीसची जी शिक्षक पदभरती आहे तर त्यामध्ये त्यांनी साठ हजार पन्नास हजार शिक्षकांची पदभरती आम्ही करूया अशा प्रकारच्या मोठमोठ्या घोषणा जे राजकारणी लोक देतात तशा प्रकारची घोषणासुद्धा झाल्या. पण प्रत्यक्षात या ठिकाणी फक्त तेरा हजार प्लस शिक्षक जे काही जिल्हा परिषदेचे आहेत तर ते भरलेले आहेत आणि चार हजार शिक्षकाच्या जागा या ठिकाणी खाजगी संस्थेच्या या ठिकाणी भरलेल्या आहेत. म्हणजे तेवीस हजारची जाहिरात काढून सुद्धा त्यांनी परिपूर्ण जाहिरात या ठिकाणी अजूनपर्यंत केली नाही. दोन हजार दहाला जी सी एस टी झाली होती तर त्या सी ई टीच्या सुद्धा जागा अद्यापपर्यंत सुद्धा परिपूर्ण भरलेल्या नाहीत. तर दोन हजार सतराला टेट परीक्षा घेण्यात आली होती तर त्या परीक्षेमधले सुद्धा अद्यापसुद्धा काही केसेस कोर्टामध्ये पेंडिंग आहेत, त्यामधले सुद्धा चार हजार प्लस जागा अजूनसुद्धा भरलेल्या नाहीत. जरी त्यांना शिक्षक हवे असतील तर ते अशा प्रकारे कंत्राटी पदभरतीचा या ठिकाणी मार्ग अवलंबत आहेत. परमनंट पदभरती संदर्भात त्या ठिकाणी ते ॲक्शन घेत नाही. त्यासाठी सर्व विद्यार्थी संघटना असतील, यूट्यूब चॅनल्स असतील, सर्व विद्यार्थी असतील, आपापल्या लेवलवर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाज उठवणं गरजेचं आहे. तुम्ही कंत्राटी पदभरती संदर्भात जर विचार केला तर युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पदभरती संदर्भाच्या प्रत्येक न्यूजपेपरला जाहिराती येत आहेत. आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण टाकले, त्या संदर्भातसुद्धा आवाज उठवणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही सविस्तर जाहिरात पाहू शकता की कशाप्रकारे ही जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, पालघर जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मानधन किती आहे तर वीस हजार रुपयाचं आहे. कोणतेही इतर लाभ हा व्यतिरिक्त असणार आहे. त्यानंतर हमीपत्रसुद्धा तुम्हाला लिहून देणं गरजेचं आहे शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर. यासाठी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण ही जाहिरात प्रकाशित झाली आहे. या संदर्भात या ठिकाणी पहा, जाहिरातीचा नमुना म्हणजे अर्ज करण्याचा नमुनासुद्धा त्यांनी दिलेला आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघरच्या अंतर्गत ही जाहिरात झाली पालघर जिल्हा परिषदची. अशाच प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पहा, दुसरी जाहिरात आहे ते म्हणजे जिल्हा परिषद गडचिरोली कंत्राटी शिक्षक भरती जाहिरात तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर या ठिकाणी पहा, शैक्षणिक पात्रता सुद्धा तुम्ही पाहू शकता की तुमचं डी एड पाहिजे, बी एड पाहिजे, तुम्ही पहिली टी ई टी किंवा दुसरी सी सी टी टी असेल किंवा सेकंड टी ई टी असेल, अशा प्रकारे तुम्हाला जे टेट परीक्षेसाठी जर तुम्हाला क्वालिफिकेशन आहे तर ते क्वालिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची पात्रता असूनसुद्धा तुम्हाला आता यानंतरची जी शिक्षक पदभरती असेल ती पदभरती कंत्राटी पद्धतीनं म्हणजे वीस हजार रुपयाच्या मानधन तत्वावर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा हा शासनाचा जो काही महत्त्वपूर्ण त्यांच्या दृष्टिकोनातून जी आर आहे तो जी आर आहे, पण आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ह्या फसव्या योजना आहेत. म्हणजे मुख्यमंत्री लाडका भाऊ असेल किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, किंवा एक प्रकारे लाडकी बहिणीला दीड हजार रुपये द्यायचं आणि अशा प्रकारे लाडक्या भावाला या ठिकाणी बेरोजगार ठेवायचं, अशा प्रकारचं या ठिकाणी शासनाचं या ठिकाणी धोरण आहे. वीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मानधन दिले जाईल. कागदपत्रे कोणकोणते लागतात हे सर्व तुम्ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी पहा, कंत्राटी शिक्षक पदाचा अर्जाचा नमुनासुद्धा दिलेला आहे. या अर्जाच्या नमुन्यामध्ये तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदला या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे आता नेक्स्ट तिसरी टेट परीक्षा होणार आहे तर त्या टेट परीक्षेमध्ये पन्नास हजार प्लस जागा या ठिकाणी निघल्या पाहिजे. अशा प्रकारची कंत्राटी पदभरती करून आपल्या विद्यार्थ्याची फसवणूक न करता सरकारने परमनंट पदासाठी पदभरती करण्यासंदर्भात सर्व विद्यार्थ्यांनी आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी सर्व आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. अजून काही प्रश्न असतील, तुम्हाला काय वाटत असेल त्या संदर्भात सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.